सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शिवनेरीवरील झेंड्याची दक्षता आणि गुणनियंत्रण विभागाकडून चौकशी, तहसीलदारांचे आदेश. शासनाने 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्यासाठी प्रशासकीय मान्यता व 10 लाखाचा निधी दिला असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने केवळ 40 फुटाचा ध्वजस्तंभ उभारून ध्वजस्तंभात अनियमितता करीत शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात उदासीनता दाखवल्याचे पत्रकार प्रकाश जाधव यांनी याबाबत लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य तसेच मुख्य अभियंता बांधकाम विभाग यांच्याकडे तक्रार दाखल केल्या, परंतु एकाही अधिकाऱ्याने याबाबत दखल न घेतल्याने प्रकाश जाधव यांनी 26 जानेवारी रोजी मुरबाड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालयात सुसज्ज जागेत लाखो रुपये खर्चून ध्वजस्तंभ उभारला असताना उपअभियंता कैलास पंतिंगराव यांनी त्यांचे अधिपत्याखाली असलेल्या शिवनेरी या शासकीय विश्रामगृहासमोर 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा घाट घातला. त्याला फेब्रुवारी 2023 मध्ये प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता तसेच 10 लाखांची तरतूद देण्यात आली असताना उपअभियंता कैलास पंतिंगराव यांनी जानेवारी 2023 मध्ये केवळ 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारला आणि आपल्या शासकीय कार्यालयात ध्वजारोहण न करता 40 फूट उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभावर ध्वजारोहण केले. त्यामुळे या प्रकरणी सखोल चौकशी करण्यासाठी प्रकाश जाधव यांनी 26 जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन तहसीलदार अभिजित देशमुख यांना सादर केले असताना त्यांनी संबंधित अभियंता, पोलीस निरीक्षक यांचे समवेत बैठकीचे आयोजन केले. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने समाधानकारक खुलासा न केल्याने या कामाची दक्षता व गुणनियंत्रण विभागाकडून गुणवत्ता चाचणी करण्याचे आदेश दिले आहेत. तो अहवाल प्राप्त होताच पुढील कारवाई केली जाणार आहे. या घडामोडीची दखल घेत अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ ठाणे सिद्धार्थ तांबे यांनी तात्काळ या कामाची पाहणी केली असून तेही दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी तयार असल्याचे सांगितले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.